नमस्कार, मी गायत्री. आज मी लादी पाव ट्राय केले आणि ते इतके छान झाले होते, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करावी. त्यासाठी एका वाटीमध्ये एक कप दूध घेतलं आणि त्यात दोन टेबलस्पून साखर आणि एक टेबलस्पून यीस्ट मिक्स केलं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आपलं थंड पण नाही पाहिजे आणि जास्त गरम पण नाही पाहिजे. कोमट दुधात हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स केल्यामुळं आपले पाव चांगले फुगतात. हे मिक्स झाल्यावर त्याच्यावर झाकण ठेवून ते रेस्टिंगला ठेवायचं. त्यानंतर चार कप मैदा घ्यायचा आणि त्यात एक टेबलस्पून ब्रेड इम्प्रूवर टाकायचं. ब्रेड इम्प्रूवर तुम्हाला कोणत्या पण बेकिंगचं जे सामान भेटतं त्या दुकानात भेटून जाईल. आणि दीड टीस्पून सॉल्ट टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे दीड दीड चमचा. तसं तुम्ही जर ॲक्टिव्ह यीस्ट यूज करत असाल तर ते ॲक्टिव्ह नाही केलं तरी चालतं, डायरेक्ट पिठामध्ये टाकलं तरी चालतं. पण बघू म्हटलं असं पण करून, कारण आम्ही मागच्या वेळेस पण केले होते, त्यावेळेस ॲक्टिव्ह नव्हतं केलं दुधामध्ये, तसंच टाकलं होतं आणि त्याचे पण चांगले पाव झाले होते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग आपलं जे यीस्ट ठेवलेलं आपण ॲक्टिव्ह करायला ते मिक्स करायचं दूध, आणि सगळं मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पण आपण मिक्स करून घेऊ शकतो. तर आधी मी एक कप दूध यूज केलं, ज्यामध्ये मी यीस्ट आणि साखर टाकली होती, आणि त्यानंतर दोन कप पाणी मला मळण्यासाठी लागलं पीठ. तर असं आपलं तीन कप लिक्विड गेले आपल्या पिठामध्ये. हे चार कप मैदा आहे. पीठ मळायला खूप वेळ लागतो, पंधरा ते वीस मिनटं मळण्यामध्येच जातात. त्यानंतर थोडंसं बटर घ्यायचं, तीन चार टेबलस्पून घेऊ शकतो, आणि आतमध्ये त्याला चोळायचं आणि मग परत मळून घ्यायचं. बटरमुळं त्याच्यामध्ये जरा सॉफ्टनेस येतो. हे पीठ आपण जर परातीत मळत असेल ना तर ते खूप चिकटतं, त्यासाठी असा प्लॅटफॉर्मच लागतो आणि तो प्लॅटफॉर्म चांगला स्वच्छ करून घ्या, कारण हे पीठ खूप इकडं तिकडं पसरत असतं. चांगलं सॉफ्ट डो झाल्यानंतर तो असा गोळा करून त्याचा एक मोठा असा बॉलसारखं तयार करायचं, सगळीकडून क्लोज करायचं आणि एका भांड्यात ठेवून द्यायचं. आता वरतून जर तुमच्याकडं ते प्लास्टिकचे रॅप असतील तर ते लावले तरी चालतील, पण आमच्याकडं नाही आहे, मग आम्ही एक रुमाल लावला आणि त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. इथं खूप थंडी आहे म्हणून बाहेर नाही ठेवलं, त्याला मायक्रोवेव्हमध्ये ठेवलं, म्हणजे गरमीने तो चांगला फुगल. जर तुम्ही थंडीच्या ठिकाणी राहत असाल तर जास्त वेळ लागेल तो फुगण्यासाठी. जर गरमीच्या ठिकाणी असाल तर तो लवकर फुगल. आता हे आम्ही एक एक तासानी बघितलं तर एवढा फुगला होता. मग तो दोन तीन मिनटं परत जरा हवा काढायची त्यातली आणि मळून घ्यायचा. जास्त नाही मळायचं, दोन तीन मिनटंच मळायचं. जास्त थंडी असेल तर दोन तीन तास पण लागू शकतात तो फुगण्यासाठी. तर त्याला जास्त करून अशा जिथं हवा नाही लागणार अशा ठिकाणी ठेवलं तर चांगला मऊ मऊ होतो तो आणि चांगला फर्मेंट पण होतो, फुगतो. आता दोन तीन मिनटं मळल्यानंतर त्याचे समान भाग करायचेत. तुम्हाला जेवढे पाव बनवायचेत आणि ज्या साईजचे बनवायचेत त्यानुसार त्याचे गोळे बनवायचे. आता आम्ही मागच्या वेळेस केले होते पाव तर आमचे छोटे झाले होते पाव, म्हणून यावेळेस आम्ही बारा पाव करतोय. म्हणजेच त्याचे बारा समान भाग करणारे, कारण आमच्या बेकिंग ट्रेमध्ये तेवढे बरोबर बसतात. तर असं तुम्ही नीट मोजून घेऊ शकता, नाहीतर एक पाव मोठा एक पाव छोटा होईल. चांगली धारदार सुरी घेऊन ते कापायचे. मग असं प्लॅटफॉर्म घ्यायचं आणि त्याला नीट फ्लॅट करायचे, त्यातली सगळी हवा काढायची आणि सगळ्या बाजूच्या काठेनी त्याला आतमध्ये घ्यायचं. जी काठ आहे आपल्या गोळ्याची त्या आतल्या बाजूला आली पाहिजे आणि त्याचा गोल आकार झाला पाहिजे. असं गोल झाल्यानंतर जे खाली तयार होतं ते क्लोज करायचं. ते बिलकुल पण असं खुल्लं नाही राहिलं पाहिजे किंवा त्याला असं ब्रेक नाही झालं पाहिजे. पूर्ण असं स्मूथ टेक्स्चर पाहिजे खालून पण आणि वरून पण. एका ट्रेला आपण बटरनी ग्रीस केलं आहे, त्यावर हे गोळे लाईनीत अंतरावर ठेवायचे. असे लांब लांब ठेवून ते परत आपल्याला रेस्टिंगला ठेवायचे, मग ते अजून फुगतील आणि चिकटून जातील. तर आम्ही परत त्याच्यावर रुमाल ठेवून यावेळेस ओव्हनमध्ये ठेवतोय, कारण मायक्रोवेव्हमध्ये तो ट्रे बसणार नाही. ओव्हन बंदच आहे, कारण आपल्याला ते फर्मंटेशनला आणि फुगण्यासाठी ठेवायचं आहे. तर एका तासानंतर बघितलं तर झाले नव्हते. मग परत दोन तासांनी बघितलं तर इतके फुगले होते. तुम्ही बघू शकता की ते एकमेकांना चिटकले आहेत. तर हे दोन तासानंतर एवढे फुगून भारी झालते. तर बेकिंग करताना पण हे अजून फुगणार आहेत आणि ते जॉईन होणार आहेत. तर तुम्ही एवढे फुगलेले असताना त्याला थोडंसं दूध घ्यायचं आणि वरती सिलिकॉनच्या ब्रशनी वॉश करायचं दुधानी. तुम्ही एग वॉश पण करू शकता, म्हणजे एखादं अंडं फेटून वरतून असं वॉश करायचं.
असं केल्यामुळं याला वरतून चांगला कलर येतो. आता ओव्हन मी आधीच वन एटी डिग्रीवर प्रीहीट केला होता पाच मिनटं आणि त्यानंतर वन एटी डिग्रीवरच पंचवीस मिनटं बेक करून घेतले हे सगळे पाव. थोडं थोडं मधी बघून घ्या, कारण काही काही ओव्हन वेगवेगळ्या असतात. असा कलर आल्यानंतर मी ते बाहेर काढले आणि बाहेर काढल्यानंतर लगेचच त्याला डिमोल्ड करायचं नाही, थोडंसं गार होऊ द्यायचं. त्याला आधी मेल्टेड बटरनी परत वॉश करायचं, म्हणजे ते वरचं जे कवर आहे तो मऊ मऊ राहतो, तो कडक होणार नाही. तर पहिलं आधी हे काम करून घ्या की त्याला बटरनी वॉश करायचं, वरतून बटर लावून घ्यायचं आणि तसंच तुम्ही दोन तीन तास ठेवू शकता. जास्त वेळ नका ठेवू बाहेर, नाही तर मग परत ते कडक होणार. असे मी दोन तासांनी डिमोल्ड केले आणि बघितलं तर इतके जाळीदार आणि मऊ झाले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच ट्राय करून बघा एकदा, हे पाव चांगले होतात घरच्या घरी. बाय.